राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Sadalga येथील जय हनुमान मंदिर जीर्णोध्दार समिती, भगतसिंग ग्रुप, नेत्रा I hospital Chikodi आणि सिद्धगिरी हॉस्पिटल कणेरीमठ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन ॲडव्होकेट DS Patil, advocate Ramesh Desai, प्राध्यापक PM Bhoje, Tamanna Kamte, doctor Jyoti Chinchanikar, doctor Nutan Chougule, Kaneri Math Siddhagiri हॉस्पिटलचे doctor Sachin Shinde, Raju Shinde, doctor Shantanu Palkar, Netra I हॉस्पिटलच्या डॉक्टर नूतन चौगुले, ASI Sanadi यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनाने केले. हे शिबिर येथील महादेव मंदिरातील मंडपात सकाळी 10 ते दुपारी 3 या दरम्यान आयोजित केले होते. शिस्तबद्ध रीतीने प्रत्येक रुग्णाची नोंद करून तपासणी करून पुढील योग्य उपचार हॉस्पिटलमध्ये करण्यासाठी रुग्णांना सूचना दिल्या. त्याबरोबरच इथेच काही रुग्णांना औषधे लिहून दिली जात होती. सत्याप्पा बन्ने, कणेरीमठ PRO यांचे उपस्थितांचे स्वागत आणि सूत्रसंचालन केले. हृदय चिकित्सा संदर्भात सिद्धगिरी हॉस्पिटल BPL कार्डधारकांची मोफत तपासणी, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, हृदय शस्त्रक्रिया तसेच 24 तास सेवा उपलब्ध असल्याने रुग्णांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. तसेच APL कार्डधारकांना 50% सवलतीच्या दरात हे उपचार केले जातात, त्याचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन जनसंपर्क अधिकारी श्री सत्याप्पा बन्ने यांनी केलं. यावेळी SSLC परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी आणि पालकांचा सन्मान करण्यात आला. चिकोडीतील नेत्रा आय हॉस्पिटलमध्ये डोळ्यासंबंधीच्या सर्व आजारांवर उपचार केले जातात, याचाही रुग्णांनी लाभ घ्यावा. यावेळी अनेक रुग्णांनी तपासणी करून घेतली, त्यात हृदयरोगाचे आणि नेत्ररोगाचे शेकडो रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी ॲडव्होकेट DS Patil, advocate Ramesh Desai, प्राध्यापक PM Bhoje, Tamanna Kamte, doctor Jyoti Chinchanikar, Atikrant Patil, Kalyanji Kamte, doctor Sachin Shinde, Raju Shinde, doctor Shantanu Palkar, doctor Nutan Chougule, ASI Sanadi आदी उपस्थित होते. शिबिर यशस्वी होण्यासाठी जय हनुमान जीर्णोद्धार समिती आणि भगतसिंग ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.